नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी आणि चोरीचे गुन्हे करणारे गंभीर गुन्ह्याचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांचे एक पथक तयार करून पोलीस ठाणे घरफोडी आणि चोरीचे गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश दिले होते. यातील फिर्यादी हर्षल हिराचंद्र देशपांडे हे कल्पक मार्केटिंग प्रायव्हेट कंपनी पुणे येथे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत म्हणून नोकरीला आहेत. त्या हॉस्पिटलचे ऑपरेशन साहित्य हे टेम्पो क्रमांक MH 12 UM 6362 या टेम्पोमध्ये घेऊन सांगलीत आले होते. सदर दिनांक 28/11/2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान ते दिनांक 29/11/2025 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने टेम्पोमधील ठेवलेले ऑपरेशन साहित्य एकूण 5 लाख रुपये किमतीचे साहित्य चोरी केल्याबाबत फिर्यादी यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात फिर्याद दिली होती. दिनांक 2/12/2025 रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर, पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना पथकातील police head constable 1763 Sandeep Patil, police head constable 300 Satish Limbale, police constable 1032 Santosh Galve, police constable 793 Gautam Kamble यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मेडिकल साहित्य चोरी करणारे महिला या सम्राट व्यायाम मंडळ सांगली येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने मिळालेल्या माहितीची हकीकत माननीय पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना कळवून त्यांच्या सूचनेप्रमाणे वरील पोलीस पथकासह तेथे जाऊन पाहणी केली असता सदर संशयित महिला यांना महिला पोलीस अंमलदार यांच्या मार्फतीने ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव गाव विचारता त्यांनी त्याचे नाव कल्पना सुखलाल जाधव गोसावी, वय वर्ष 40, राहणार गोसावी गल्ली, सम्राट व्यायाम मंडळ पाठीमागे सांगली. सुनीता अनिल घाडगे, वय वर्ष 38, राहणार गोसावी गल्ली, सम्राट व्यायाम मंडळ पाठीमागे सांगली. राणी विलास उर्फ पेदाण्णा गोसावी उर्फ मद्रासी, वय वर्ष 40, राहणार माधवनगर गोसावी गल्ली सांगली असे सांगितले. त्यावेळेस मिळून आलेल्या महिला यांच्याकडे चोरलेले ऑपरेशन साहित्याबाबत तपास केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर सदर महिला यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडचे तपास पथकाने कसोशीने आणि सखोल तपास करून सदर महिला यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले 5 लाख रुपये किमतीचे हॉस्पिटलमधील ऑपरेशनचे साहित्य जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच सदर महिला यांना सदर गुन्ह्यात अटक केली असून त्यांच्याकडून आणखीन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल 174 विनायक शिंदे हे करत आहे.